त्यानंतर या शाळेचे संचालक माझे मित्र Lokhande sir, Linta madam, Kulkarni madam, शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका, बंधू भगिनी, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व गोरेगाव व परिसरातील ग्रामस्थ आणि समोर जमलेल्या विद्यार्थी मित्रांनो, आज ज्या दिवसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत तो दिवस म्हणजे शहीद दिवस, शहीद दिन. शहीद म्हणजे काय, तर जी व्यक्ती समाजासाठी, राष्ट्रासाठी आपलं सर्वस्व त्याग करते त्या व्यक्तीला शहीद म्हणावं. आपल्या देशाला हजारो वर्षांपासून शहीदांची एक अखंड परंपरा आहे. आपल्या देशावर हजारो वर्षांपासून अनेक आक्रमणं झाली. पहिलं आक्रमण हे ग्रीक सम्राट अलेक्झांडर याचं आक्रमण. 2,250 वर्षांपूर्वी या देशावर अलेक्झांडरनं आक्रमण केलं होतं आणि त्या अलेक्झांडरच्या 40,000 फौजेचा मुकाबला या देशातील एक वीर असा राजा म्हणजे पुरु त्याने केला होता. तेथून ही परंपरा सुरू होते आणि ती परंपरा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस आणि त्यानंतर पाकिस्तान आणि चीन बरोबर आपली जी युद्धे झाली त्यामध्ये आपले जे हजारो तरुण जवान असे शहीद झाले तिथपर्यंत येऊन पोहोचले. त्या सर्वांचं स्मरण करणारा दिवस म्हणजे आजचा हा शहीद दिवस. आपण भगतसिंग, राजगुरू, सुखदेव किंवा त्यांच्यासोबत स्वातंत्र्य संग्रामामध्ये जे जे कोणी क्रांतिकारी चळवळीमध्ये सहभागी होते त्यांच्या चरित्राचा जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की या तरुणांनी आपल्या सर्व आयुष्यातील सुख, चैन, आपली संपत्ती याचा काही विचार न करता त्यांनी या स्वातंत्र्य संग्रामामध्ये उडी घेतली होती.
जेव्हा भगतसिंगाला त्याचा मित्र बटुकेश्वर दत्त याने तुरुंगात असताना एक प्रश्न विचारला होता की भगतसिंग, आपण या तुरुंगामध्ये आता खितपत पडलेला आहोत, आपण सारं आयुष्य या देशासाठी खर्ची घातलेला आहे, आपल्याला कोणी लक्षात तरी ठेवील का? तेव्हा भगतसिंग म्हणाला होता की शहीदों के मजार पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मर मिटने वालों का यही निशा बाकी होगा. आणि भगतसिंगचं ते वाक्य आज तंतोतंत खरं होत आहे. भगतसिंग ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतर एकमेव भारतीय व्यक्तिरेखा आहे की ज्या महापुरुषाचा शहीद दिन भारताबरोबर पाकिस्तानातही साजरा होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंग या दोघांच्याच जयंती उत्सव असेल किंवा शहीद दिन असेल, हे या भारत आणि पाकिस्तानात साजरा होतो. भगतसिंग जितका भारतात लोकप्रिय आहे तितकाच तो पाकिस्तानातही लोकप्रिय आहे. भगतसिंगला शहीद आलम म्हणतात. शहीद आलम म्हणजे काय? तर शहीद आलम म्हणजे क्रांतिकारांचा शिरोमणी, म्हणजे जे कोणी क्रांतिकारक झालेले आहेत त्यांचा मुकुटमणी, त्यांच्यातील सर्वोच्च असा बलिदान करणारा नेता तो म्हणजे भगतसिंग. आजच्या काळामध्ये भगतसिंगाकडून आपण काय शिकलं पाहिजे? तर आपले आदरणीय लोखंडे सर जे वारंवार आपल्या प्रत्येक भाषणामध्ये तुम्हाला सांगतात सायंटिफिक टेम्परामेंट, भगतसिंगकडून सायंटिफिक टेम्परामेंट आम्ही शिकलं पाहिजे. भगतसिंग एका ठिकाणी Why I am an atheist, त्यांचं जे पुस्तक आहे मी नास्तिक का आहे, त्या पुस्तकात ते एका ठिकाणी म्हणतात की जो विचारी मनुष्य असतो त्याने प्रत्येक प्रथा, परंपरा, महापुरुषाची वचनं या प्रत्येकावर शंका उपस्थित केली पाहिजे, प्रश्न उपस्थित केला पाहिजे. आणि आमच्या देशामध्ये, आमच्या संस्कृतीमध्ये, आमच्या तथाकथित धर्मामध्ये नेमकं हेच घडत नाही. प्रश्न उपस्थित करणाऱ्याला निरुत्तर करणारी आमची ही संस्कृती राहिलेली आहे. मी लहानपणी माझ्या वडिलांबरोबर मंदिरामध्ये जात असे आणि मंदिरात गेल्यानंतर वडील घंटा वाजवायचे. मी प्रश्न विचारायचो, दादा ही घंटा का वाजवायची? मग वडील म्हणायचे, अरे बेटा ते देव झोपलेला असतो, त्याला जाग करण्यासाठी ते वाजवावं लागतं. मग मी म्हणायचो, आदल्या रात्री ते कीर्तन होऊन गेलं होतं. मी म्हटलं मग ते महाराज कीर्तनामध्ये जर सांगत होते देव 24 तास जागी राहतो, मग तुम्ही असं कसं म्हणता देव झोपलेला आहे? ते म्हणे अरे नाही, ते विठ्ठलाबद्दल बोलत होते. विठ्ठल 24 तास जागा असतो, हा मारुती आहे, हा झोपलेला असतो, याला जागा करावं लागतं. मला सांगा, आमच्या अशा पद्धतीच्या प्रश्नांना जर अशी उत्तरं देऊन आमची दिशाभूल केली जात असेल, आम्हाला गप्प बसवला जात असेल, तर कसं काय आमच्याकडे न्यूटन पैदा होईल? आपल्या देशात 5000 वर्षांमध्ये एकही न्यूटन का पैदा झाला नाही? आमच्या देशात 5000 वर्षामध्ये एकही गॅलिलिओ का पैदा झाला नाही? आमच्या देशामध्ये आईन्स्टाईन का पैदा झाला नाही? त्याची कारण आहे, आम्हाला गप्प बसवलं जातं. लहानपणी आभाळ यायचं पावसाळ्यामध्ये आणि ते आवाज व्हायचा, गडगडाट व्हायचा ढगांचा. मग मी माझ्या आजीला प्रश्न विचारायचो, आजी हा ढगांमध्ये गडगडाट का होतो? मग माझी आजी मला सांगायची, अरे वर नाही का म्हणे एक मोठी म्हातारी बसलेली आणि ती अशी दळण दळती म्हणे जात्यावर, आणि त्या जात्याचा आवाज येतो, मग ते गडगड गडगड वाजतो. आमचे न्यूटन असे गप्प बसवले जातात. मग वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होणार कसा? भगतसिंगांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण झाला कारण भगतसिंगचं वाचन प्रचंड होतं. म्हणून माणसाने वाचलं पाहिजे. जे मुलं वाचतात, जो मनुष्य वाचतो ते मस्तक सशक्त असतं आणि सशक्त मस्तक कुणापुढेही नतमस्तक होत नाही, लक्षात ठेवा. म्हणून भगतसिंगकडून आपण वैज्ञानिक दृष्टिकोन घ्यायचा आहे, भगतसिंगकडून आपण वाचन घ्यायचंय. भगतसिंगने त्याच्या आयुष्यामध्ये जेलच्या बाहेर असताना 2500 पुस्तकं वाचली होती. आणि जेव्हा भगतसिंग जेलमध्ये गेला, त्या जेलच्या 1929 ते 1931 या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये भगतसिंगनं 3000 पेक्षा जास्त पुस्तकं वाचली होती. आताच या ठिकाणी इथे आपल्या विद्यार्थी मित्रांनी भगतसिंगांवरचं जे अंतिम क्षणाचं नाटक या ठिकाणी साजरं केलं, अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी ते नाटक केलं. आणि त्यातही त्यांनी दाखवलं की जेव्हा भगतसिंगची फाशीची वेळ आली होती तेव्हाही भगतसिंग लेनिनचं चरित्र वाचत होता. आणि जेव्हा त्या तुरुंगाधिकाऱ्याने त्याला विचारलं की भगतसिंग चला, तुमची फाशीची वेळ झालेली आहे, तेव्हा भगतसिंग म्हणाला, मला जर 5 मिनिटाचा वेळ दिला तर या चरित्राचे 4-5 पानं राहिलेले आहेत ती मी संपवतो, म्हणजे मला आत्मिक समाधान मिळेल की मी लेनिन पूर्ण वाचला. तेव्हा तो तुरुंगाधिकारी म्हणाला, नाही, नियमानुसार आम्हाला असं करता येणार नाही. आणि 4-5 पानं ती तशीच मोडलेल्या अवस्थेमध्ये तशी ठेवण्यात आली आणि भगतसिंगचं ते चरित्र अपूर्ण राहिलं. सांगायचं तात्पर्य काय की आज या महामानवांच्या चरित्रातून आपण काय घ्यायचंय, तर आपण वाचलं पाहिजे, प्रचंड वाचन केलं पाहिजे, आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण आपल्या जीवनामध्ये आपण आचरण केलं पाहिजे, या गोष्टी आपण घेतल्या पाहिजे. आणि भगतसिंगकडून आणखी कोणती गोष्ट घेतली पाहिजे, तर भगतसिंगकडून आपण प्रखर राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रभक्ती आपण घेतली पाहिजे. भगतसिंगचं एक स्टेटमेंट आहे, भगतसिंग खूप चांगले शायर होते, उर्दूवर त्यांचं प्रभुत्व होतं. भगतसिंग एके ठिकाणी म्हणतात की मेरी कलम इस कदर वाकिफ है मेरी जज्बातों से कि मैं इश्क भी लिखना चाहूं तो इन्कलाब लिखाता है. याचा अर्थ काय की माझं लेखणी, माझा पेन, त्यावरती माझ्या विचारांचा इतका प्रभाव आहे की मी जर प्रेम शब्द लिहायला गेलो तरी राष्ट्रभक्ती, क्रांती, इन्कलाब हे शब्द लिहून येतात. म्हणजे किती विचारांचा प्रचंड प्रभाव असलेला हा तरुण आहे. त्याचं तुम्ही Why I Am an Atheist हे पुस्तक तुम्ही अवश्य वाचलं पाहिजे. 23 वर्ष वयामध्ये हा तरुण फाशी गेलेला आहे. आमच्या 23 वर्षाच्या पोराला चड्डी कशी घालावी ते समजत नाही आज. ही परिस्थिती आहे. 30-30 वर्षाचे टोनगे पोट्टे, आपण जर गावागावांमध्ये गेलो तर काहीतरी गप्पा जोडत बसलेले तुम्हाला दिसतील. ही आमच्या गावागावातली परिस्थिती आहे आज. 23व्या वर्षी भगतसिंग फासावर गेलेला आहे. त्यावेळेला नेहरू एक नॅशनल हेराल्ड नावाचं एक वृत्तपत्र चालवत होते आणि त्यामध्ये सीतारामय्या नावाचे एक त्या काळचे मोठे लीडर होते काँग्रेसचे. त्यांनी भगतसिंग जेलमध्ये असताना, 1930ची गोष्ट सांगतोय, त्यावेळेस त्यांनी एक आर्टिकल लिहिलं होतं भगतसिंगच्या संदर्भामध्ये त्या नॅशनल हेराल्डमध्ये. त्यामध्ये ते म्हणतात की या भगतसिंग नावाच्या 22 वर्षाच्या तरुणाची आज देशामध्ये इतकी लोकप्रियता वाढलेली आहे की त्यापुढे महात्माही फिका पडायला लागलेला आहे. महात्मा म्हणजे महात्मा गांधी. 22 वर्ष वय होते 1930ला भगतसिंगचं. त्या काळात भगतसिंग हा या देशातील सर्वात लोकप्रिय नेता बनलेला होता. वयाच्या 18व्या वर्षी भगतसिंगनं किसान सभेची स्थापना केली होती. 18व्या वर्षी काय करता 18व्या वर्षामध्ये? मी तुम्हाला त्या दिवशी बोलताना सांगितलं, वयाच्या 14व्या वर्षी संभाजीराजांनी बुधभूषण, सातशतक, नखशिख नायिका भेद चार ग्रंथ लिहिले होते. वयाच्या 15व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन गोरगरीब जनतेला शोषणातून मुक्त करण्यासाठी स्वराज्याची शपथ घेतली होती. इतक्या कमी वयामध्ये या महामानवांनी इतकं मोठं कार्य केलेलं आहे, इतका प्रचंड वारसा आमचा आहे. 23व्या वर्षी भगतसिंग या देशाला स्वतंत्र करण्यासाठी फासावर गेलेला आहे. परंतु भगतसिंगला या देशाला, बऱ्याच जणांना वाटतं भगतसिंग म्हणजे काय, तर शस्त्राशी खेळणारा का तरुण, शस्त्रांनी हिंसा करणारा तरुण. पण भगतसिंगचा हिंसेवरती विश्वास नव्हता. भगतसिंगचा एक स्टेटमेंट आहे. भगतसिंग म्हणतात की बम और बंदूकें इनकलाब नहीं लाते, इनकलाब की तलवार विचारों की शान पर तैयार होती है. याचा अर्थ काय? बम और बंदूकें इनकलाब नहीं लाती. या देशामध्ये जर स्वातंत्र्य आणायचं असेल, या देशामध्ये जर खरी क्रांती आणायची असेल, तर ती बम आणि बंदुकीने येणार नाही, ती विचारांनी येईल. आणि विचार कसा येईल? पुस्तक वाचनातून येईल. म्हणजे वारंवार भगतसिंग इंगित करतात, पुस्तक वाचा, पुस्तक वाचा, पुस्तक वाचा. कारण वाचनाने माणूस समृद्ध होतो, वाचनाने माणूस सक्षम होतो, वाचनाने मस्तक सुधारतं आणि मग कोणापुढे नतमस्तक होण्याची वेळ येत नाही. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एकच सांगतो की भगतसिंग यांच्याकडून आपण प्रचंड वाचन करण्याची, त्यांच्याकडून अनुकरण त्यांचं केलं पाहिजे. भगतसिंग यांच्याकडून प्रखर राष्ट्रनिष्ठा आपण घेतली पाहिजे. राष्ट्रासाठी, समाजासाठी सर्व काही परित्याग करण्याची त्यांची जी वृत्ती ती आपण त्यांच्याकडून घेतली पाहिजे. आणि भगतसिंगकडून आपण प्रचंड वाचन करण्याची, लेखन करण्याची क्षमता आपण घेतली पाहिजे, त्यांचं अनुसरण आपण केलं पाहिजे. एवढ्या या निमित्ताने सांगतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्या निमित्तानं आयोजकांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.